सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता कुक्कुटपालन योजना महाराष्ट्र दोन हजार सव्वीसमध्ये सुरू झालेली आहे. तर यामध्ये तुम्हाला दोन लाख पंचवीस हजार रुपये मिळवता येणार आहे. सरकार तुम्हाला अनुदान देत आहे, लगेच अर्ज करा. तर यामध्ये अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, कोणाला लाभ मिळणार आहे, कोणत्या जिल्ह्यात अर्ज सुरू झालेले आहे, कोणकोणते कागदपत्र लागतील. तर आता यामध्ये कुक्कुटपालन योजना दोन हजार सव्वीस, तर या योजनेअंतर्गत सरकारकडून तुम्हाला दोन लाख पंचवीस हजारपर्यंत अनुदान इथं मिळू शकते. तर यामध्ये अर्ज कसा करायचा आहे, कोण पात्र, कागदपत्र कोणते लागतील. तर आता राज्य शासन पशुसंवर्धन विभाग या योजनेअंतर्गत तुम्हाला ही योजना राबवली जाते. ग्रामीण भागातील स्वयंरोजगार निर्माण होणे, तरुण जे काही बे बेरोजगार तरुण आहे, शेतकरी आहेत, महिला असेल तर अशांच्या उत्पादनामध्ये वाढ होणे, यामध्ये अंडी मांस उत्पादनामध्ये वाढ होणे या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. तर आता बरेच जे काही जणांचा प्रश्न असतो की यामध्ये अनुदान किती मिळते, तर हा महत्त्वाचा काही यामध्ये पॉईंट आहे. तर यामध्ये तीन ते चार लाख रुपयापर्यंत. आता तुमचं जेवढं काही जास्ती असेल, म्हणजे जेवढं तुमचा मोठा कारभार असेल तेवढं तुम्हाला त्यानुसार अनुदान इथे देण्यात येते. सरकारकडून जे काही अनुदान आहे दोन लाख पंचवीस हजार, किती दोन लाख पंचवीस हजार इत्यादी अनुदान तुम्हाला मिळू शकते. तर यामध्ये स्वतःची गुंतवणूक किंवा बँक कर्ज देखील तुम्ही यामधून घेऊ शकता. तर आता यामध्ये टक्केवारी, तर यामध्ये कशा पद्धतीने अनुदानाची टक्केवारी आहे, सर्वसाधारण विभागमधील जे काही आहे प्रवर्गामधील आहे तर यांना पन्नास टक्के, एस सी असेल, एस टी असेल, महिला असेल, दिव्यांग असेल तर अशांना साठ, किती साठ ते पंच्याहत्तर टक्के. तर आता हे त्यांच्या कॅटेगरीनुसार हे अवलंबून राहते. त्यानंतर कोणते युनिट जे काही का करता येते, तर यामध्ये अंडी उत्पादन असेल, त्यानंतर इथं मांस उत्पादन असेल म्हणजे बॉयलर जे काही फार्मिंग असेल, त्यानंतर देशी कोंबडी असेल म्हणजे आपलं जे काही यामध्ये ग्रामीण भागामध्ये यामध्ये शंभर दोनशे पाचशे कोंबड्या तुम्हाला दिल्या जाते, जे की त्याचं शेड आहे. त्यानंतर इथं पात्र कोण राहणार आहे यासाठी, तर यासाठी जे काही महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. सर्वप्रथम तुमचं एज जे आहे म्हणजे तुमचं वय जे यामध्ये अठरा ते साठच्या दरम्यान असणे आवश्यक आहे, किती मिनिमम अठरा वर्षाच्या वरती. त्यानंतर जे ते आपलं स्वतःची जागा तुम्हाला असणे आवश्यक आहे, म्हणजे तुमच्याकडे जि जिथं तुम्ही पोल्ट्री फार्म वगैरे तयार करता ते तर तिथं तुम्हाला स्वतःची जमीन लागते किंवा भाडेतत्वावर घेतले तरी चालेल. आधी या योजनेचा लाभ घेतलेला नसावा, म्हणजे तुम्ही याआधी जर यासाठी अर्ज केलेला असेल व या योजनेचा लाभ घेतलेला असेल तर तुम्हाला पुन्हा अर्ज तुमचा नाकारला जाऊ शकतो. जे की आता या जिल्ह्यांमध्ये अर्ज सुरू झालेला आहे, यामध्ये अहमदनगर, अहमदनगर झाल्याच्यानंतर अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना. तर आता या जिल्ह्यांमध्ये काय झालेलं आहे, अर्ज इथं सुरू झालेले आहे. ज्यांना कोणाला अर्ज करायचा असेल तर तुम्ही तुमचा अर्ज सादर करून कुक्कुटपालन योजना दोन हजार सव्वीस आणि सत्तावीसकरिता ऑनलाईन अर्ज इथं करू शकता. तर जालनापर्यंत आपण बघितलेलं होतं. त्यानंतर इथं आपलं कोल्हापूर, लातूर, मुंबई शहर, मुंबई उपनगर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, धाराशिव, पल पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व तुमच्या जिल्ह्यांमध्ये अर्ज सुरू झालेले आहे का लगेच चेक करा. त्यानंतर इथे सोलापूर, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, रत्नागिरी. त्यानंतर जे ते आपल्या यामध्ये ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तर आता या जिल्ह्यांमध्ये देखील अर्ज इथं सुरू झालेले आहेत. तर आता यासाठी लागणारे तुम्हाला आवश्यक कागदपत्रे, तर यामध्ये तुम्हाला लागणार आहे तुमचं आधार कार्ड, रहिवासी दाखला. तर यामध्ये तुम्हाला दोन म्हणजे एक पोलीस पाटील आणि एक सरपंच असे दोन दाखले तुम्हाला. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट, जसं तुम्ही कास्टमधून जर तुम्ही अर्ज केला तर तुम्हाला जास्ती प्राधान्य इथे देण्यात येते. त्यानंतर जे की कॅटेगरीनुसार मी पहिले सांगितले होतं की सत्तर ते पंच्याहत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत अनुदान तुम्हाला मिळू शकते. त्यानंतर तुम्हाला सातबारा इथे लागणार आहे किंवा सातबारा जर नसेल तर तुम्हाला भाडेतत्वावर जे की जागा आहे ती तुमच्या नावानं म्हणजे तुम्हाला भाडेतत्वावर करून करारनामा तुम्हाला इथे लागणार आहे. बँकेचं पासबुक, फोटो तुम्हाला लागणार आहे. प्रोजेक्ट अहवाल, तर आता यामध्ये प्रोजेक्ट अहवाल काय म्हणजे तुम्ही जे काही प्रोजेक्ट करणार आहात तर किती याचा करणार आहात, शंभर कोंबड्या, दोनशे कोंबड्या, तीनशे कोंबड्या, चारशे कोंबड्या, त्यानुसार तुम्हाला त्याचा रिपोर्ट द्यायचा की तुम्ही किती याचा करत आहे ते. अर्ज कसा करायचा आहे तर तुम्हाला Maha D B T Maharashtra dot G O V dot in या पोर्टलवरती यायचं आहे किंवा यावरती जर तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ पाहिजे असेल की यासाठी कशा पद्धतीने अर्ज करायचा असेल तर आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड करणार आहोत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नोंदणी, जर तुम्ही याची नोंदणी केलेली असेल तर नोंदणीवरती क्लिक करून तुम्ही तुमची नवीन नोंदणी करू शकता किंवा तुम्ही जर याआधीच नोंदणी केलेली असेल तर लॉग इनवरती क्लिक करा. पशुसंवर्धन विभाग निवडा. कुक्कुटपालन योजना हा पर्याय तुम्हाला निवडायचा. कोणता? कुक्कुटपालन योजना दोन हजार सव्वीस. आणि तुम्हाला यामध्ये कागदपत्र अपलोड करायचे आहे आणि अर्ज सबमिट करायचा आहे. बेसिक माहिती आहे तुम्हाला, तुमचं गाव, तालुका, जिल्हा, त्यानंतर तुम्ही कुठं राहता, काय राहता, किती के स्क्वेअर फूटचं तुम्ही बांधत आहात, काय करत आहात, ते सर्व माहिती तुम्हाला द्यायची आहे. अर्ज केल्याच्या नंतर तुमचा तपासणी होते, मंजुरी मिळते. तुम्हाला बँक कर्ज पाहिजे असेल तर बँकमधून कर्ज देखील तुम्हाला मिळते आणि अनुदान देखील तुमच्या खात्यामध्ये इथं जमा केले जाते. तर आता आता लईच जणांचे प्रश्न असतात की पैसे कधी मिळतात, तर हा सुद्धा महत्त्वाचा पॉईंट आहे. यामध्ये अर्ज मंजूर झाल्याच्या नंतर जसा की तुमचा अर्ज इथं मंजूर झालेला आहे, तुमचं सर्व ओके आहे, अप्रूव्हल झालेलं आहे, तेव्हा तुमच्या खात्यामध्ये पैसे तर पाठवले जाते. यामध्ये शेड व कोंबड्या खरेदी केल्यानंतर म्हणजे तुमचं शेड ओके झालेलं आहे, कोंबड्यासाठी ठेवण्यासाठी जागा झालेली आहे, त्यानंतर तुम्हाला हे पैसे इथं दिले जाते. तपासणी पूर्ण झाल्याच्या नंतर अनुदान हे तुमच्या खात्यामध्ये इथं जमा केले जाते. तर आता कुक्कुटपालन योजना महाराष्ट्र दोन हजार सव्वीस जे काही अधिक माहिती आपण यामध्ये पाहणार आहोत. सध्या अर्जाची जे काही स्थिती आहे तर तुम्ही ऑनलाईन महा डी बी टीच्या अंतर्गत तुम्ही तुमचा अर्ज सादर करू शकता. काही जिल्ह्यांमध्ये अर्ज स्वीकारणेसुद्धा सुरू झालेले आहे. तर आता यामध्ये जे की त्यांना टार्गेट देण्यात येते की एवढे अर्ज आले त्यानंतर वेबसाईट इथं थांबवण्यात येते, पुन्हा सुरू करण्यात येते.
तर आता लगेच तुम्ही तुमचा अर्ज सादर करून घ्या. ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर यामध्ये जे की तुम्हाला शंभर असेल, दोनशे असेल, पाचशे असेल, देशी कोंबड्या, बॉयलर, जे की तुम्हाला यासाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. यामध्ये खालील कारणामुळे तुमचा अर्ज इथं रद्द होऊ शकतो. तर त्यामध्ये जे की सातबारा किंवा भाडे तत्वावर करारनामा नाही आहे, त्यानंतर बँक खाते आधारशी लिंक नाही आहे, प्रोजेक्ट अहवाल नाही आहे, आधी कुक्कुटपालन या योजनेचा लाभ घेतलेला आहे, कागदपत्र व्यवस्थित अपलोड केलेले नाही, ब्लर केली ब्लर दिसत आहे किंवा तुम्ही पी डी एफ फॉर्मॅटमध्ये अपलोड केलेले नाही, त्यामुळे तुमचा फॉर्म इथं रिजेक्ट होऊ शकतो. तर ज्यांना कोणाला बँककडून कर्ज पाहिजे असेल तर तुम्ही बँककडून कर्ज देखील घेऊ शकता. तर आता बांध जे काही बांधकाम कामगार योजनेची सुद्धा नवीन योजना सुरू झालेल्या आहेत, तर लगेच पहा. त्यानंतर या योजनेबद्दल जर तुमच्या मनामध्ये काही डाऊट असतील यावरती लाईव्ह व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती लवकरच अपलोड करणार आहोत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.